शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्हाला आता 3 ते 4 दिवसापासून खूप छान असा पाऊस झालेला आहे. कारण की ह्या वर्षी पाऊस थोडासा लवकरच आला आहे, थोडासा म्हणजे बराचसा लवकर आला, मेमध्येच पाऊस आला आहे, तर जूनमध्ये येत असतो. त्यामुळे आमच्या शेतीचे बरेचसे कामं राहिलेले आहेत. कारण की असं वाटलं नाही एवढं लवकर पाऊस येईल. आम्ही आत्तापर्यंत कांद्याची काढून कांद्याची चाळ्याच भरत होतो. आमच्या शेतात आता कांद्याच्या वावरात काही मेहनती राहिलेल्या आहेत आणि आता जिथं आम्हाला कपाशी लावायची तिथं आम्ही सऱ्या वगैरे काही आणखी पाडलेल्या नाहीत, त्यामुळं आम्हाला आता कपाशी पण लावता येणार नाही. आणि आता मेहनत करायला जायला 4 दिवसापासून तर पाऊसच सुरू आहे, त्यामुळं आम्हाला ते सऱ्या पाडायला सुद्धा जाता येणार नाही आता. त्यामुळं आमचे सगळे कामं असे स्थगित झालेले आहेत. म्हणजे शेतकऱ्याला बघा, पाऊस आला तरी पण कामं स्थगित आणि नाही आला तरी पण स्थगित. तर शेतकऱ्याचं असं अवघड होऊन जातं आहे. चला, एकंदरीत तर बरंच झालं आहे पाऊस आला आहे, कारण की गरज होती आपल्याला पावसाची. पाऊस आला म्हणजे पाणी वाढते. आमच्याकडं तर पहिल्याच पावसात आमच्या वड्याला पण पाणी आलं आणि आमच्या बोरवेलला पण पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही कपाशा लावू शकतो. हे आहे आपल्या घराच्या पाठीमागचं शेत, कांदे होते इथं. हे बघा, आणखी त्यात थोडं थोडं पाणी दिसतंय, कारण की पाऊस रोजच येऊ राहिला आहे. आणि आपल्या इथं घास आहे. तर असं मस्त वातावरण झालेलं आहे, ऊन अजिबात नाही आहे, असं वाटतंय आत्ता पाऊस येईल. तर आता आम्ही जे आमच्या जिथं कांदे होते तिथं आम्ही आता काही कपाशी लावणार आहे, कारण की आपल्या पुन्हा पुढच्या वर्षासाठी कांद्याला क्षेत्र पाहिजे असतं, म्हणून आपण कपाशी लावू. म्हणजे कपाशीचं क्षेत्र हे लवकर मोकळं होतं आणि आपण लवकर कांदे लावू शकतो. तशा तुरी लावल्या तरी चालतं, पण तुरीचं वावरात कांदे उशिरा होतेत ना, त्यामुळं आपण तुरी लावणार नाहीत आता. मागच्या वर्षी केल्या होत्या, काही भाव सापडलेला नाही, खूप कमी भावात तुरी विकल्यात आपण. तर बघा, आमच्याकडचं वातावरण खूप छान वातावरण झालेलं आहे. आणि आपल्या इकडून शेततळं पण दिसतंय, चला मी तुम्हाला दाखवते. शेततळं पण गच्च भरून ठेवलेलं आहे आपण. असं वाटलं नाही एवढं लवकर पाऊस येईल, असं वाटलं गरज पडेल आपल्याला पाण्याची. तर हे बघा, मस्त असं शेततळं भरलं आहे आपलं पाण्याने गच्च. तर मला वाटतं ते थोडंसं रिकामं करावं लागेल, कारण की आता पावसाचे दिवस सुरू झालेत, तर शेततळं फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते थोडंसं कमी करून पाणी काढून द्यावं लागणार त्यातलं. चला, कुंकुणच शेतकऱ्याला पाऊस आल्या तिकडून पण पाऊस लवकर आला म्हणून शेतकऱ्याचे कामं बंद पडलेत, आणि उशिरा आला असता तरी पण शेतकऱ्याचे कामं बंदच पडले असते. चला तर कसं तरी आता वापसा होईलच आणि आपण कपाशी लावणारच आहे, तर चांगलंच झालं आहे.
हे बघा, आमचा गावाकडचा परिसर खूप छान आहे. नैसर्गिक वातावरण आहे. भारी वाटतं असं हिरवंगार सगळं असल्यावर. आणि आपण इथं दारात शेंगा वाळू घातलेल्या आहेत. 2-3 पाऊस होता तोपर्यंत ठेवले आपण शेडमध्ये पसरून, पण आता ऊन पडल्याच्या नंतर काढतोय बाहेर. संध्याकाळी पाऊस येतो, दिवसभर ऊन पडतंय. आपला हा आहे असा परिसर. चला तर मग आपण शेतकरी म्हटलं की आपल्याला शेतीला पाणी द्यावंच लागतं आणि रात्रीची लाईट असते, त्यामुळं रात्री पण पाणी धरावंच लागायचं. पण आता हे सौर ऊर्जाचं सोलर आल्यामुळं खूप छान फायदा झालेला आहे आपल्याला. हे बघा, आम्ही सोलर बसवलेले आहे, त्यामुळं आता आम्हाला रात्रीचे घासाला वगैरे पाणी धरायची काही वेळ येत नाही. आता मस्त दिवसभर आमचे शेतीचं पाणी धरू शकतो आम्ही. आमची दिवसभर बोर चालतो आहे सोलरवरती, जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही चालू करू शकतो. आणि मेन म्हणजे पावसाळ्यात लाईट नसली की पाणी पिण्याची खूप पंचायत व्हायची आमची, पण आता तसं काही नाही, आम्ही कधी पण सोलर चालू करून पाणी भरू शकतो. तो एक चांगला फायदा झाला आहे आम्हाला सोलरचा. हा मला तर असं वाटतं आहे प्रत्येकाने एक सोलर बसवून घ्यावा आपला, पाण्याची सोय होऊन जाते चांगली. आम्हाला तर खूप छान फायदा झालेला आहे. चला तर मग काढला असाच एक व्हिडिओ, काम नव्हतं काही, घरीच आहे मी. आपल्या शेंगा वाळतात, त्यामुळं शेंगाला पाऊस आला की आतमध्ये टाकण्यासाठी थांबलेले. तसं पण शेतात काही काम नाही, पाऊस आला होता. आणि आपल्या ह्या वर्षी काही आंबे जास्त फुटलेले नाहीत. दरवर्षी आमचे 2 आंबे छान फुटत असतात, पण ह्या वर्षी काही फुटलेलं नाही. आणि ह्या नवीन आंब्याला पहिल्याच वर्षी कैऱ्या आल्यात आमच्या, पण खूप गोड कैरी बरं का. हे बघा, खूप छान कैऱ्या आल्यात. आंबा पण खूप गोड लागतो हा. हे बघा, मस्त कैरी. चला मग आपण याला चिरून मीठ लावून खाऊ. हे बघा, आपण कैरी आणली तोडून, आता आपण याला चिरून मस्तपैकी नमक लावून खाऊ. कारण की आज व्हिडिओ काढायला कोण नाही, ओम साई गेलेत मामाच्या गावाला, त्यामुळे मला किचनमध्ये येऊन व्हिडिओ कॅमेरा खिडकीत ठेवून व्हिडिओ काढून राहिले मी. चला तर आपण छान कैरी चिरू. अशा झाडाच्या कैऱ्या तोडून अशा दुपारी छान मस्त जेवणासोबत खायला खूप छान लागतात. पण आंबट गोड कैरी पाहिजे. ही कैरी खूप गोड आहे, भारी वाटतं खायला. मी काय जास्त चिरून ठेवीत नाही, कारण की मी एकटीच आहे घरी कैरी खाण्यासाठी. ओमसाई पण नाहीत. ओमसाई असते तर त्यांनी खूप मजेत खाल्ली असती, माझ्या अगोदर तोडून आणून मीठ लावलं असतं.
हे बघा, छान अशी मी कैरी चिरते आता. मी थोडीशी चिरणार आहे माझ्यापुरती, कारण की एवढी कैरी मला जास्त होणार आहे. तसेच आता आंबे पिकलेत, पण आता आमच्या आंब्याला काय आणखी पाड लागलेला नाही, त्यामुळे आम्ही कैरी खातोय. बघा, आंबा पण एवढा गोड आहे ना, कैरी तर खूप छान लागते याची. चला तर मग बाय बाय. केला आपला सहज व्हिडिओ, काम नव्हतं काही. कसं वाटलं आमच्याकडचं वातावरण तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.